Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी अजय विलास अंधाडे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग. माझा लग्न झाला आजचा तिसरा दिवस आणि आजचा गुरुवार आहे, महालक्ष्मी पूजन आणि मार्गशीर्ष उपवास सगळ्यांना, त्यानिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुरुवार आहे, आज गुरुवार.
तर ही आमची ताई बसले इथे आणि ताईचा मुलगा खुशाल दात घ्या रे.
बोल ना, अरे गचिन ना मागून.
कवा?
12 वाजता.
बाई ना, ही मम्मी, ही मम्मी हा.
आज माझे गुरुवार आहे का?
हा.
हा, आज पुन्हा रेग्युलर.
हा.
आज 7 जणी सवाष्णी बोलवणार आहे.
हा.
त्यांची आरती करून येणार आहे.
हा, आणि देवीला नैवेद्य काय दाखवायचं?
देवीला नैवेद्य तिला बगर आणि बटाट्याची उसळ करी, पाना फुलाचा, फल फुलाचा नैवेद्य जाणार आहे.
हं? हा. हा. आणि ही तुमची वहिनी, सुनबाई, जे काय बोलत असेल ते, म्हणजे माझी बायको स्नेहा. आणि मी अजून आंघोळ धुतली नाही.
कोपऱ्यात नको रे बसू.
12 वाजायला आले तरी मी अंग धुतले नाही. दात घुसले, तोंड धुतलाय आणि चहा पिलोय.
कोपऱ्यात नको रे बसू. असं म्हणायचं, नमस्कार.
तर आता बघू, आंघोळ धुवायला जातो.
तू बोल ना. नमस्कार मित्रांनो.
आणि आपल्या देवीचा मस्त एकदम हे करत घेतलंय सजावट. तर बघू आता 4, 4:30 वाजता पूजन करत घेऊ, तेव्हा पण तुम्हाला दाखवतो.
पहिले आंघोळ कर.
अरे
उद्या, उद्या आंघोळ करी.
आंघोळीला जायतो आता मी. पाणी तापत ठेवलंय का?
नाही, गार पाण्यातच जाऊ.
नको रे बाबा, गार पाण्यात नको रे. तर काय बोलशील ना?
काय नाही, काय बोलू?
काय बोलू? हा बाय, काय 2-3 दिवस झालेत ना, आता थोडीशी शरम वाटते काय?
लाजते, लाजते.
हा, लाज वाटते, लाज वाटते. मित्रांनो, नमस्कार कर.
नमस्कार मित्रांनो.
कोपऱ्यात बसू.
असा तुझ्या पप्पाने तरी नमस्कार केलाय का?
कोपऱ्यात बसू. कशी
बस झालं, बस झालं.
अरे एवढी नको लाजू. तर चला, पहिला दिवस आहे आज तिचा व्हिडिओ मध्ये.
लाजते ना होई, लाजते.
जरा थोडंसं सांभाळून घ्या. म्हणजे व्हिडिओत रे पहिला दिवस आहे, व्हिडिओ मध्ये पहिला दिवस आहे ना, कधी व्हिडिओत नाही आले ना. तर ठीक आहे, आपण बघू आता कसं काय तयारी वगैरे करतो. मस्त आंघोळ वगैरे होतो. इकडं मम्मीचा चाललाय डान्स. नाच ग मम्मी आता.
नाच ग सकू, कशी नाच, नाच ग उमा.
ताई, तू पण नाच नाही डान्स. ताई नाच, ताई नाच, नाच ना, उठ ना, उठ उठ.
आता उठते.
बाई ना, झाली जोडी तयार. मावशी आणि ताईची जोडी तयार.
नाच ग
कसली मी नसली.
हाँ, ये कर लो पहले.
बघू दाखव ना.
तर चला मित्रांनो, या असं कॉमेडी चालत राहील, नक्की तुम्हाला मजा येईल. हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि बघू आता मी पण जातो, तयारी वगैरे करतो, मस्त फ्रेश होतो. भेटू आपण थोड्या वेळात पुन्हा एकदा. आता काय काय करायचं काय नाही.
कॉमेडी बाबा कडक.
तर भेटू आपण थोड्या वेळात, चला. हो ना मित्रांनो, पुरणपोळीला डाल बनवायला सांगितली. काय का डाल बनवायला सांगितली, थांब ना.
चला.
नाही नाही, करपून टाकली. थांबा, तुम्हाला भांडा दाखवतो, थांब ना. अरे तो पहिला दिवस हिचा डाल बनवायचा. थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, थांब थांब ना. ही चणा डालची अवस्था बघा काय करून ठेवले. अख्खी करपवून ठेवली. पहिला दिवस पुरणपोळी मस्त देवाला नैवेद्य दाखवायचे म्हणून पुरणपोळी बनवायला लागली.
काही निघत नाही का यार का?
तो ही आमची महाराणी. चलो, ऐसे छोटे छोटे घरों में ऐसी बड़ी बड़ी बातें होती रहती है. तर चला, मी पण जातो, अंग धुतो आता. तू देवाला ठेवलं ना? मांजर आखी करपवून ठेवली डाल. आता त्या पुरणपोळ्या तूच का, मी नाही खाणार. चला, भेटतो मी थोड्या वेळात. कधी आल्या आयुष्यात मित्रांनो हिने कधी करवंदा खाल्ला नाही, जशी काही जेवण जेवते. खा खा.
का गं बाई का? अजून घे, तुला पटत ना ते तर का? खातातील तर का?
खाला, जसं काय जेवण जेवते एव्हा.
खातातील तर का? नसेल का वाटतं, नको जाऊ.
माझी अजून आंघोळ नाही, तीन तीन वेळा झालो आंघोळ धुतलो, आंघोळ धुतलो. एक वाज आला तरी आंघोळ धुतलो नाही अजून.
जा ना पाणी ओतून घे.
जा ना का पाणी होत मला, जा ना पाणी होत नाही. खा पहिला, खाऊन घे तू पण. मी खाऊन घे ना, गोली खा तुझी. तर चला मित्रांनो, फायनली आंघोळ वगैरे करून मस्त रेडी झालो. झोपलो होतो, तर आता डायरेक्ट आंघोळ वगैरे केली आणि कपडे पण घातले आणि शूटच करतोय आता. तर आता मम्मीने आणि स्नेहाने एकदम व्यवस्थित देवीचं सगळं मांडलं आहे, बघू शकता तुम्ही.
पेटव ना ते असे ठेवायचे हो, असे असे ठेवायचे.
श्री महालक्ष्मी माते की जय.
चला, थोडक्यात थोडक्यात आता झालं आपलं देवीचं सगळं मांडून वगैरे झालं. धूप पेटवते, धूप पेटव, पाच अगरबत्त्या पेटव. चला मित्रांनो, पूजेला आपण सुरुवात करतोय. आणि बापा, मला एकदम मांडी घालून बसता येत नाही ना. एक एक पाय आपल्याला सरळ ठेवावा लागतो. आतमध्ये रॉड आहेत पायामध्ये, तर ते रॉड असल्यामुळे आपला पाय फोल्ड नाही होत. तर मला असं बसावं लागतंय बघा असं. काय चुकत असेल तर माफ कर. आणि आपण पूजेला सुरुवात करतोय.
बघा दिसतंय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. श्री गणपती स्तोत्र. साष्टांग नमः. गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्यायु कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्षन, चौथे गज वक्रते, पाचवे श्रीलंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनाव्य शिवारा तीन संध्या म्हणणारा विघ्न भीतीन सदाला प्रभू तू सर्व सिद्धित. विद्यार्थ्याला मिले विद्या, धनार्थ्याला मिले धना, पुत्रार्थ्याला मिले पुत्र, मोक्षार्थ्याला मिले गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात फल एक वर्ष पूर्ण होता मिले सिद्धी न संशय. नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्रे, तशा सर्व विद्या प्राप्त होतात श्री सद्गुरु कृपेने. जय जय रघुवीर समर्थ. ओम नमः शिवाय. आई महालक्ष्मी माते की जय, आई एकविरा माते की जय, आई जीवदानी माते की जय, आई गावदेवी माते की जय. श्री गणेशाय नमः. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. न विष्णवे नमः. श्री गणेशाय नमः. तर मित्रांनो, एवढ्यात पूजा झाली आपली, महालक्ष्मी देवीची पूजा झाली, पोथी वाचली आणि खूप काही काही कठीण कठीण शब्द आहेत, बापरे, कधी वाचत नाही, तर आज वाचली, मनापासून एकदम चांगलं वाटलं आणि एकदम मन तृप्त झालं. पण आज आमच्या बायकोला नुसतं सांगायला लागतंय पाया पायाला.
नवऱ्याच्या बायको बरे
नवऱ्याच्या कुठं पाया पडायला सांगायला लागतंय का? हा?
रोज.
हो, रोज पडते ना? नाही नाही, पडते ते पडते. जा या पाया पर. आशीर्वाद काय द्यायचा का मी?
अगदी आनंदात.
हा, अगदी आनंदात राहा ना. चला आता मित्रांनो, पूजा वगैरे झाले आणि आता काहीतरी नैवेद्याचा बघतो.
सौभाग्यवती हो.
काय काय?
सौभाग्यवती हो.
सो भगतवती हो.
अरे, कहना क्या चाहते हो?
नवीन नवीन आशीर्वाद आहे.
सौभाग्यवती ना?
हा.
सौभाग्यवती.
हा.
आता बस झालं. आता नैवेद्याचा बघू. आता सुवासनी येतील, पाच सुवासनी.
चल चल फटाफट.
त्यांना पण
ते झालेत का बघ, बटाटे चोकर.
चला, आपली मस्त व्यवस्थित पूजा झाली मित्रांनो. आता काय, आता जेवण वगैरे करून घेऊ, मग नंतर आता डायरेक्ट मला तरी असं वाटतं आपण आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
मिरची
आता मी ब्लॉग इथेच एंड करतो. झाला आजचा आपला गुरुवार आणि हिचा उपवास, माझा उपवास नव्हता, तो उपवास स्नेहाचा उपवास होता, कारण की मला ते पायाला आता पण खाल्लं नाही ना, तरी पण खाल्लंच नाही, असा एक प्रकारे उपवासच झालाय. तर जातो आता, खातो काहीतरी, खाऊन घेतो. आणि नाही, मला ते भात फ्राय कर ना. हां, भात फ्राय कर, टोमॅटो वगैरे काप, अद्रक लसूण काप, मी बनवतो लागेल तर. तर चला मित्रांनो, मी आता काहीतरी जेवण करून घेतो आणि भेटू आपण आता पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये.
ठेव ना, तो बनवील.
तोपर्यंत पाहत राहा. असेच आता तुम्हाला नवीन नवीन कॉन्टेंट आणि नवीन नवीन ब्लॉग आपले काही घरचे पण भेटतील बघायला आणि काही वाजवायचे पण भेटतील. तर आपण मिक्सिंग ब्लॉग करत जाऊ. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर आवडला असेल नक्की हा ब्लॉग तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कमेंट करा आणि अजून काय, लाईक करा, फॉलो करा ना, पाठवा, जिकडं पाठवता येईल तिकडं पाठवा आणि असाच सपोर्ट तुमचा असू द्या आणि असाच प्रेम असू द्या आपला.
कांदा.
भात खायचा आहे.
तर चला, बस आता काय बोलत राहत नाही. तर भेटू आपण आता पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.